नमस्कार बंधू आणि भगिनींनो, कोजागिरी पौर्णिमेची आपण अत्यंत औत्सुकतेने वाट पाहत असतो. एक सुंदर पर्व, पूर्ण चंद्रप्रकाशात न्हावून निघालेलं मन व या वर्षी 2025मध्येही तो योग आलेला आहे. मात्र ही कोजागिरी पौर्णिमा नेमकी कोणत्या दिवशी साजरी करायची याबाबत जर संभ्रम असेल तर या व्हिडिओत ती माहिती आम्ही देत आहोत. तर कोजागिरी पौर्णिमा अर्थात Sharad Purnima आपल्याला 6 ऑक्टोबर 2025 सोमवार रोजी साजरी करायची आहे. 6 ऑक्टोबर रात्री 11 वाजून 45 मिनिटापासून ते 12 नंतर दुसरा दिवस लागतो म्हणून 7 ऑक्टोबरच्या त्याच रात्री 12 वाजून 34 मिनिटापर्यंत म्हणजे कोजागिरी साजरी करण्यासाठी 49 मिनिटाचा काळ अत्यंत चांगला आहे. आणि खऱ्या अर्थाने म्हणाल तर 6 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. कोजागिरी पौर्णिमा वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा असते. या दिवशीचा चंद्र 16 कलांमध्ये असतो. चंद्रप्रकाशात बसून मसाला दूध घ्यायचे आणि त्या मसाला दूध बनवण्याची जी प्रतीक्षा करायची, त्यात जे मनन चिंतन करायचं, त्यामुळे मनावरचे इतर ताण हलके होऊन मन हलकं फुलकं होतं. चंद्रप्रकाशाचा शीतल प्रकाश आपल्या मनालाही हलकं आणि शीतल करतो व मानसिकरित्या आपण अत्यंत सक्षम बनतो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला Sharad Purnima अर्थात कोजागिरी पौर्णिमा आपण म्हणतो. व या कोजागिरीबद्दल एक वेगळे अनुभव, वेगळे विचार मी तुमच्यासमोर मांडणार आहे आणि ते खरोखरच महत्त्वाचे आहे. बंधू आणि भगिनींनो, हे आपलं जीवन म्हणजे जागरूकता. कारण आपले दररोजचे जगणे एवढ्या सवयीचे होते की आपण जागरूक नाही राहिलो तर तेच ते करत राहतो व परिणामही तेच ते मिळत राहतात. व लोक व आपण स्वतःही म्हणतो की माझ्या पदरात काहीच पडत नाही, कारण काय असं मी केलं पाहिजे की माझी प्रगती होईल. तेव्हा एकच गुरुमंत्र असतो, तो असतो जागरूकतेचा. व हाच मंत्र, हीच पद्धत विविध कार्यक्षेत्रात जागरूक राहिल्यास तुम्हाला निश्चितच वैभव आणि यश प्राप्त होईल. कोजागिरीला चंद्र 16 कलांनी वाढतो. जसा चंद्र कलेकलेने वाढतो तोच संदेश दुधात तुम्हाला चंद्राला पाहून मनात विनम्र भावाने प्राशन करायचा आहे व चंद्राप्रमाणे स्वतःच्या वाढण्याकडे अत्यंत जागरूकपणे पाहायचे आहे व कृतिबद्ध होऊन आपले जीवन स्वच्छ चंद्रासारखे शुभ्र वेगाचे होईल या पद्धतीने कार्य करायचे आहे. व कोजागिरी म्हणजे जागरूकता ही केवळ रात्रीचे जागरण नसून हा अवघ्या जीवनाचा जागर दक्षतेने करण्याचा विचार भारतीय संस्कृती आपल्याला देते व त्याचीच आठवण करून देण्यासाठी कोजागिरी असते. आणि ही गोष्ट कायम लक्षात राहण्यासाठी गोड अमृतमय दुधाचा प्रसाद आपल्याला ग्रहण करायचा असतो. कारण एक सुंदर गोष्ट आपण करतोय आणि तिचंच बक्षीस आपल्याला मिळतंय, तो हा गोड अमृततुल्य मसाले दुधाचा प्रसाद. म्हणून जीवन आपल्या भारतीय संस्कृतीने दिलेला संदेश हा आहे की दरवर्षी कोजागिरी साजरी करताना मागच्या गोष्टीचा आढावा घेणे आणि पुढच्या काळात आपलं वर्तन जागरूकतेने करणे, तरच खऱ्या अर्थाने तुम्ही कोजागिरी म्हणजे आपल्या जीवनाचा हर्ष उल्हास साजरा कराल, जीवन अधिक प्रगतीपथावर न्याल, चंद्राच्या कलेकलेप्रमाणे तुमची प्रगती होईल व ती प्रगती तुम्हाला शीतल छायासुद्धा देईल. कारण स्वच्छ, निरभ्र, शुभ्र प्रकाशात केलेली प्रगती तुमच्या व तुमच्या परिवाराला सामर्थ्य, शक्ती, उन्नती व समृद्धी देईल. तर कोजागिरीचा एक वेगळा अर्थ मी तुम्हाला सांगितला, तो तुम्हाला कसा वाटला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.